नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी निवेदक हुसेन शेख आपल्या सोबत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जैनापूर येथील हॉटेल डी अँबॅसिडरचा पहिला वर्धापन दिन उत्साहात संपन्न. सर्व सोयीयुक्त हॉटेल ग्राहकांच्या पसंतीला. पाहूया सविस्तर बातमीपत्र. आज आधुनिक स्वरूपातील हॉटेल डी अँबॅसिडर या वाटचालीतील एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे एक वर्ष पूर्ण झाले. या वर्धापन दिनानिमित्त अनेक मित्र व चाहत्यांनी आणि खवय्यांनी हॉटेल मालक रोहित हाळे, प्रशांत पाटील आणि दीपक परीट यांना व त्यांच्या कुटुंबियांना भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. एक वर्षापूर्वीच याच दिवशी आपल्या सर्वांच्या आवडत्या हॉटेल डी अँबॅसिडर प्युअर veg सध्याच्या अद्ययावत स्वरूपात शुभारंभ झालाय. नवी देखणी इमारत, ग्राहकांसाठी आधुनिक सुखसोयी, वैविध्यपूर्ण लज्जतदार मेनूज आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवी उमेद आणि उत्साह घेऊन रोहित हाळे, प्रशांत पाटील, दीपक परीट या तीन मित्रांनी हॉटेल डी अँबॅसिडरची मुहूर्तमेढ रोवली. 25 मे रोजी या हॉटेलला एक वर्ष पूर्ण झाले आहेत. या वर्धापनाच्या निमित्ताने डी अँबॅसिडर चारचाकी गाडीच्या आकाराचा आकर्षक असा भला मोठा केक बनवण्यात आला होता. हा केक चाहत्यांच्या उपस्थितीत श्री हाळे, श्री पाटील आणि परीट कुटुंबियांनी कापत वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. कलाय तस्मै नमः असे संस्कृत वचन सर्वश्रुतच आहे. काळ बदलला तसं राहणीमान बदलत आधुनिक शहरी जीवनशैलीचे आकर्षण विशेषतः तरुण पिढीमध्ये वाढत गेला. अपेक्षा वाढल्या. या अपेक्षेच्या पूर्तीसाठी शहराप्रमाणे जैनापूर तालुका शिरोळ सारख्या ठिकाणी सांगली कोल्हापूर नवीन बायपास रोडवर इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ हे हॉटेल सुरू करण्यात आले आहे. Pure veg family restaurant, Maharashtrian, Punjabi, Chinese, Jain food अशा अस्सल जेवणाबरोबर शुभ कार्यासाठी लॉन, राहण्यासाठी लक्झरी डिलक्स रूम्स, लॉजिंग आणि प्रशस्त पार्किंग अशी सुविधा ग्राहकांना या ठिकाणी देण्यात येत आहे. त्यामुळे अवघ्या कमी काळामध्ये हॉटेल डी अँबॅसेडर सर्वांच्याच पसंतीला उतरले आहे. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जैनापूर.
अनुषंगाने आज आपण व्हेज हॉटेल या क्षेत्रामध्ये सर्वात जास्त नावलौकिक मिळवून दुसऱ्या वर्षात सक्सेसफुली पदार्पण करत आहोत. तसेच hotel the Ambassador executive lodge and lawn हा प्रशस्त लॉन असून वेगवेगळे कार्यक्रम, बर्थडे पार्टी, साखरपुडा, लग्न समारंभ अशा विविध कार्यक्रम करता आपण लॉन हा आपण देत असतो. प्रशस्त पार्किंग आहे. तसेच लॉजिंग सेक्शन आहे आपल्याकडं. कार्यक्रमासाठी येणाऱ्या लोकांसाठी लॉजिंगची पण व्यवस्था आहे आपल्याकडं. त्याच्यासाठी प्रशस्त पार्किंग आहे. ओव्हरऑल विचार केला तरी मोठ्या प्रशस्त अशा जागेमध्ये हा कन्सेप्ट आपण hotel the Ambassador executive lodge and लॉनचा आपण हे केलेला आहे आणि लोकांपर्यंत आपण पोचतोय. भरपूर लोक आपल्याला प्रतिसाद दिलेले आहेत आणि तसेच आमचा जो स्टाफ आहे तो देखील आपल्याला एकदम बेस्ट, म्हणजे जेवण उत्कृष्टरित्या आपण कस्टमरपर्यंत आपण पोच केलेला आहे. त्यासाठी कस्टमरांचा जो प्रतिसाद आहे तो अत्यंत चांगला आहे. कमी वेळेत इतकं नाव लौकिक मिळवलेलं एकमेव हॉटेल म्हणजे हॉटेल D Ambassador Executive Lodge and Lawn, Jainapur. नमस्कार.